फान्स्को इंजिनिअरिंग कंपनीच्या बांधकाम साईटवरून तब्बल 2 लाख रुपयाच्या लोखंडी साहित्याची चोरी. बेलतरोडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ही धक्कादायक घटना समोर आली आहे. हे प्रकरण सध्या तपासाच्या फेऱ्यात असून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागपूरच्या वाढत्या बांधकाम प्रकल्पामध्ये सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. काय आहे नेमकी घटना, या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुकुंद कवाडे यांनी माहिती दिली आहे.
पोलीस स्टेशन बेलतरोडी या ठिकाणी दिनांक 27/5/2025 रोजी अपक्रमांक 325 कलम 308 अ प्रमाणे दाखल करण्यात आला. यामध्ये फिर्यादी ताहिर सदबुद्दीन खिलजी, वय 54 वर्ष, हे यांनी फिर्याद दिल्यावरून पोलीस स्टेशनला तात्काळ गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्हा नोंद केल्यानंतर त्याचा तपास सुरू होता. त्या दरम्यान आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की वायर, जे केबलचे वायर आहेत ते चोरायचे आणि मोठ्या बिल्डिंगचे काम राहतात, त्यामध्ये केबलचे वायर चोरून ते दुय्यम भावात विक्री करणे किंवा त्याची वायरची छटाई करणे आणि त्यामधला तांबा काढून ते तांबा विकणे अशी गुन्ह्याची पद्धत आरोपीची होती आणि तशी गोपनीय माहिती आम्हाला ODP टीमला मिळालेली होती. त्यावरून आम्ही आरोपी योगेश उर्फ लकी रमेश शाहू, वय 27 वर्ष, मांगपुरा, कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमधील आरोपी याला आम्ही वर्धा रोड या ठिकाणी गोपनीय माहितीवरून पकडले. त्याकडून आम्ही माल रिकव्हर केलेला आहे आणि त्याचबरोबर आमचे 2 गुन्हे केबल चोरीचे उघडकीस आलेले आहेत. बेलतरोडी पोलीस स्टेशनच्या DB टीमनी चांगली कामगिरी केली. त्याचबरोबर बजाजनगर येथील सुद्धा गुन्हा उघडकीस निघालेला आहे. 2 दिवसाच्या पूर्वीपासून 2 दिवसाच्या पूर्वी सदरचा आरोपी हा जेलमध्ये दाखलच होता अशी आम्हाला माहिती नंतर मिळाली. आम्हाला त्याला अटक केल्यानंतर तो धंतोली, त्याचबरोबर अजनी आणि लकडगंज अशा वायरच्या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये यापूर्वी गेलेला होता. आरोपीची मोडस आहे जे कन्स्ट्रक्शन साईट्स आहेत त्या ठिकाणी जाऊन जे तांब्याचे मूल्यवान वायर्स आहेत ते चोरी करायचे आणि त्यामधला तांबे काढून ती भंगार किंवा इतरस्त विक्री करायची अशी त्याची मोडस ऑपरेंडी होती. यामध्ये तपास सुरू आहे आणि आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेले आहे.
बांधकाम साईटवरील साहित्याची चोरी ही केवळ मालमत्तेची हानी नसून सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून गंभीर बाब आहे. बेलतरोडी पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असला तरी या घटना रोखण्यासाठी साईटवरील आवश्यक ती सुरक्षा यंत्रणा असणेही तितकेच गरजेचे आहे.